नमस्कार, माझे नाव श्रावणी आहे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परभणी. आज मराठी गायन कविता मी तुम्हाला करून दाखवणार आहे, ते तुम्ही शांत ऐका. माझ्या कवितेचे नाव आहे आभाळ माया. कवितेचे कवी आहे विलास सिंदगीकर. पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनवू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरू दे. शेत पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पंती ग पंती ग मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत मला उजेड नेऊ दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे. आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. परी ग परी परी ग परी ग मला बागेत येऊ दे. आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. धन्यवाद.